नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत. आणि आपल्या दिवसाची सुरुवात चहाच्या फुरकीसोबत होती, म्हणजे आजचा दिवस चांगलाच आहे ना असं वाटलं होतं, पण नाही. तसंच काय तर माझे पप्पा बघा कसे मोबाईलमध्ये बातम्या बघतात, डोळ्याला चष्मा असून सुद्धा आत्ताच ऑपरेशन झालं. आणि वरून आई मला बघा शिव्या देते, कारण आज आईमुळे मला दुकानात जायला उशीर झाला होता आणि आईने माझा काय अजून डबा भरला नव्हता, तरी मला शिव्या भेटत होत्या उलट्या. मग ही गोष्ट मला नवल वाटत होती, तरी नाही का शिव्या खाऊन म्हणलं जाऊ आहो दुकानात, पण आज काय पटापट डबा काय भरत नव्हती आणि टाइमपास जास्त करत होती. टाइमपास जास्त करत होती, म्हणलं काय झालं तरी भर म्हणलं पटापटा डबा, कारण मला दुकानात जायचं होतं. म्हणून आईसोबत मी जरा भांडणं केले आणि मग आईने नाही का डबा भरायला चालू केला. मग डबा भरायला चालू केला की म्हणलं फटाफट पटापट भर, मला जाऊन दे दुकानात. तर दवा का तरी टाइमपासच करते आई, मला डबा काय भरत नव्हती आणि डबा डबा भर म्हणलं तर ऐकत नव्हती. मग पटापट आईला डबा भर म्हणलं, मग डबा घेतला आणि डबा घेतला की डायरेक्ट नाही का आपलं दुकानात निघालं. दुकानात निघालं तर आपला डबा बिबा घेतला आणि सगळं निघाला आणि गाडीला सेल्फ मारला आणि तसंच निघलं बघा बंगाट एकदम. इथे बघा स्पीड ब्रेकर टाकलेला आहे, त्या स्पीड ब्रेकर क्रॉस करून तसंच आपल्या दुकानाकडे निघालो होतो मस्तपैकी. आणि ह्या काही कुत्रे एक असं आडवं येतं, मग गाडीला असा सेल्फ मारला ना एकदम बंगाट गेलो की नाही बघा. आणि हा बुलेरोवाल्यामुळे मी वाचलो बघा, मला जाऊन देत नव्हतं, स्वतः जात नव्हतं. तसं ओव्हरटेक मारला आणि डायरेक्ट निघालो बघा. ओव्हरटेक मारला की तसं एक टेलरचा फोन आला तर माझे कपडे घेऊन जा. मग त्या टेलरच्या इथे गेलो आणि त्यांचे कपडे घेतले आणि डायरेक्ट बंगाट निघालो बघा एकदम मस्तपैकी. आणि नाही का पुढं गेलो की नाही का मस्तपैकी नाही का आज नाही का गणपती जयंती ना, त्यामुळे नाही का गणपती बाप्पाच्या मस्त पाय पडला. आणि मंदिर बघा किती मस्त सजवलेलं आहे. तसंच नाही का आपल्या एरियामध्ये पोहोचायचं म्हणलं फटक्यास एरियामध्ये पोहोचलं की नाही का आज म्हणलं दुकानापुढं गाडी कोणाची नसं, आपण काय तर हाय ऑलरेडी दोन दोन गाड्या. मग त्या गाड्या खेचून बाहेर तुला काढल्या आणि रख्या रोडवर आल्या. मग आपल्या मसनी एकदम चकाचक साफ करून एकदम क्लीन करून घेतल्या बघा एकदम मस्तपैकी, एकदम साफसुथरे एकदम मस्त. आपण एकदम म्हणलं आपले एकदम झकास लागते. मग तसंच थोडं थोडं काम यायला चालू झालं होतं ना, मग आपल्या मशनीच्या पाया पडलं, मग कामाला सुरुवात केली. आणि आज एवढं काम होतं ना, तुम्हाला सांगतो 2 वाजले तरी काम संपत नव्हतं. अजून काम येतच होतं, येतच होतं, काम येतच होतं. म्हणलं आराम भेटन, पण नाही. अक्षरशः 2 वाजता मला नाही का आराम भेटला मग आणि सगळं काम संपलं. आता म्हणलं थोडंसं रिलॅक्स झालं आणि एवढं थकलो होतो ना भरपूर. मग जेवण केलं, डायरेक्ट झोपलो. ते डायरेक्ट 4 वाजता उठलो की डायरेक्ट चहावर फुरकी मारायचं म्हणलं, डायरेक्ट चहाला आणि डायरेक्ट आज चहावर मस्तपैकी फुरकी मारली एकदम मस्तपैकी. आणि माझे पप्पा बघा कसे डॅशिंगपणे नाही का रोडवर इकडं तिकडं नजर मारतंय. तसंच काय तर मग पुन्हा बी काम यायला चालू झालं. मग आपण कामाला सुरुवात केली की लगेच पप्पा बघा मग मोबाईल कसे बघतात कानाला लावून, कारण नाही का त्यांना डॉक्टरचा चष्मा लावला ना, ऑपरेशन झालं तर मोबाईल कानाला. मग मग सगळं काम संपलं. मग आता म्हणलं डायरेक्ट घरी जायचं. घरी जायचं तर मग रस्ते जातात तर एका टेलरचे कपडे द्यायचे होते. मग तसंच म्हणलं आम्ही नाही का एका त्या टेलरच्या इकडे गेलो बघा. तिथं मस्तपैकी आम्ही लेप मारला की मग त्या टेलरच्या दुकानापाशी पोहोचलो. टेलरच्या दुकानापाशी पोहोचलो की धरा म्हणलं तुमचे कपडे. मग तसंच आम्ही नाही का डायरेक्ट घराकडे निघालो म्हणलं. तसेच पप्पा म्हणजे थोडीफार भाजी घेऊ आपण, भाजी घेऊ म्हणलं की आम्ही मार्केटला तर आलोच आणि थोडीफार भाजी घेतली आणि भाजी घेतली की डायरेक्ट निघालोच बघा घरी. एकदम मस्तपैकी एकदम एन्जॉय करत. आणि लोक काय रस्त्याने जागा देत नव्हते. तसंच आम्ही नाही का रस्ता क्रॉस करत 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 नाही का निघालो होतो, लोकांना ओव्हरटेक मारून, हॉर्न मारून. तसंच ह्या का हा व्ह्यू बघा किती मस्त आणि सुंदर आहे, मला खूप आवडतो. तसंच नाही का इथं काहीतरी भांडणं बिंडणं झालं ते वाटतं, इतक्या गाड्या बिड्या जमा झाल्या त्या. मग बघ पोलिस बिलिस सगळे आलते ना, ते बघितलं. आणि मग तसंच आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये गेलो बघा. बिल्डिंगमध्ये गेलो की एंट्री मारली की मग आपलं म्हणलं गार लागायला लागलं. आज म्हणलं आज जास्त थंडी, त्यामुळे नाही का गार लागायला लागलं. तसं गार लागायला लागलं की नाही का आपली गाडी नाही का आपल्या पार्किंगला लावली आणि मस्तपैकी नाही का साईबाबाचं दर्शन घेतलं बघा. साईबाबाचं दर्शन घेतलं की म्हणलं आता आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.